आपण जर आज मारलं असू आणि जर पाऊस पडला रात्री तर त्या पाण्याला ते पटापटाने मोकळं करतं, बागेवरती पाणी टिकून देत नाही, बागेवरती पाणी टिकून देत नाही. किंवा आपण जर औषधामध्ये ते मिक्स करून मारलं तर मारलेलं तुमच्या औषधातलं पाणी 5 ते 7 मिनिटांमध्ये मोकळं होऊन जातं. बागेवरती मी मारलेलं औषध आहे, ते औषध 5 ते 7 मिनिटांमध्ये पानं त्याला ओढून घेतात, ॲब्सॉर्ब करतात आणि त्या फुलामध्ये किंवा पानांवरती पाणी टिकून राहत नाही. त्यामुळे आपल्या बागेमध्ये पानांवरती फुलांमध्ये मायक्रो क्लायमेट किंवा पोषक वातावरण बनत नाही रोगांसाठी. ही झाली त्याची सगळ्यात महत्वाची एक प्रॉपर्टी, ते म्हणजे क्विक ड्राईंग अप ऍक्टिव्हिटी म्हणतात त्याला ॲग्रिकल्चरच्या लँग्वेजमध्ये, क्विक ड्राईंग अप ऍक्टिव्हिटी. हे झाले त्याचे एक फायदा. त्याचा दुसरा फायदा असा आहे की हे जे आहे ना, ह्याला कीटकनाशक म्हणत नाही, बुरशीनाशक म्हणत नाही, ह्याला स्टिकर म्हणत नाही, टॉनिक म्हणत नाही. हे जे आहे प्रॉडक्ट एफिकसी एन्हान्सर म्हणतात त्याला. म्हणजे जे आपण प्रॉडक्ट वापरतो, जे आपण औषध वापरतो आपल्या बागेवरती, तर त्या औषधाची ताकद वाढवणारं, त्याची कार्यक्षमता वाढवणारं हे एक ऑइल आहे. कसं वाढवतो कार्यक्षमता? तुम्हाला एक कारण मी सांगितलं. दुसरं कारण असं आहे, ढगाळ वातावरण असेल आणि तुम्ही जर आंतरप्रवाही औषध मारलं तर आंतरप्रवाही औषधाची आंतरप्रवाही क्रिया होते? नाही होत. आंतरप्रवाही जेवढी औषध आहेत, कारण आपल्याला आंतरप्रवाही औषधं मारावी लागतातच आहे. प्रत्येक फवारणीमध्ये एखादं स्पर्शजन्य आणि एखादा आंतरप्रवाही कीटकनाशक किंवा बुरशीनाशक मारावंच लागतं. पण जर आपल्याकडे दिवसभर ढगाळ वातावरण असेल, आभाळ असेल, तर तुम्ही मारलेलं औषध वाया, टोटली वाया. जर ते औषध 6 तासामध्ये किंवा 12 तासामध्ये जर ते पानांमधून आतमध्ये नाही गेलं तर तुम्ही टाकलेले पैसे वाया. आणि ज्या वेळेला आभाळ असतो, ढगाळ वातावरण असतं, अशा परिस्थितीमध्ये कुठलंही आंतरप्रवाही औषध झाडाच्या आतमध्ये पानांमधून जात नाही. कारण आंतरप्रवाही औषधाची आंतरप्रवाही क्रिया होण्यासाठी पानांमध्ये जे स्टोमॅटो असतात, ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, पर्णरंध्र म्हणतो, ते पर्णरंध्र त्याचे ओपनच होत नाही. ती पर्णरंध्र जी आहे ते ओपनच होत नाही. अशा केसमध्ये तुम्हाला वेटसीट तुम्हाला सपोर्ट करतं. अशा केसमध्ये वेटसीट तुम्हाला सपोर्ट करतं की जे आंतरप्रवाही औषध आहे आणि ते तुम्हाला अशा वातावरणामध्ये मारण्याची गरज पडली तर वेटसीट तुम्हाला आंतरप्रवाही औषधाची आंतरप्रवाही क्रिया वाढवण्यासाठी मदत करतं. हा त्याचा एक महत्वाचा गुणधर्म आहे. तिसरा गुणधर्म असा आहे की जे तुम्ही स्पर्शजन्य औषधं मारता, स्पर्शजन्य औषधं मारता, बाग छाटल्यापासून जसं आपल्याला बागेला पानं येतात, बरोबर, पानांची साईज वाढते ठराविक दिवसांपर्यंत, काही मिलीमीटरमध्ये पानांची साईज वाढते. जर समजा आपण एखादा स्पर्शजन्य M45 मारलं, कॅप्टन मारलं किंवा आणखी एखादा स्पर्शजन्य कोणतेही कॉपर मारलं, तर जेवढा भाग त्याने कव्हर केलाय तर फक्त तेवढ्याच भागाचं प्रोटेक्शन ते कॉन्टॅक्ट औषध देतो, बरोबर आहे. मग ते कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल, जेवढं आपण पानावरती अर्ध्या भागावरती पडले पानाच्या किंवा खोडाच्या जिथं पडलंय तिथलंच फक्त ते तुम्हाला रिझल्ट देणार, तेवढाच रिझल्ट देणार. पण आपल्या स्पर्शजन्य औषधामध्ये जर आपण वेटसीट टाकलं असेल तर ते काय करतं, जसं त्याला पाणी मिळतं, मॉइश्चर मिळतंच आपण मारतो, तर ते औषधाला घेऊन संपूर्ण पसरवतं, त्याचं संपूर्ण बारीक बारीक पार्टिकलमध्ये त्याचं विभाजन करतं आणि त्याला पूर्णपणे पसरवत राहतं. आणि हे फक्त एक दिवस नाही, पुढचे 12 ते 14 दिवस ही त्याची क्रिया चालू असते. त्यामुळे या दरम्यान वाढणारं जे पान आहे, आता औषधाची ताकद जर 12 ते 14 दिवस काम करण्याची नसेल तर नाही करणार, पण वेटसीट मात्र त्या ठिकाणी 12 ते 14 दिवस एकटे काम करतं. त्यामुळे तुम्ही वेटसीट जर टाकलं औषधामध्ये तर तुम्हाला 12 ते 14 दिवस कोणतंही स्टिकर वापरण्याची पण गरज नाही. कारण बऱ्याचशा वेळेला बघितलं मी की शेतकरी प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर काही ना कधी टाकतात, कुणी अर्धा मिली, 1 मिली काय टाकतात. पण वेटसीट तुम्ही जर वापरलं तर तुम्हाला पुढचे 12-14 दिवस स्टिकर पण टाकण्याची गरज नाही. तर असे बरेचसे गुणधर्म जे आहेत ते वेटसीट आहे. पण सगळ्यात त्याचा वापर आपण करायला पाहिजे ते म्हणजे आपल्या झाडावरती येणारं पावसाचं पाणी, दवाचं पाणी किंवा फवारणीतलं पाणी जर फुलांमध्ये पानांमध्ये राहत असेल आणि ते मायक्रो क्लायमेट बनवायला जर मदत करत असेल तर त्याला आपण यांना हटवायला पाहिजे. आणि त्याकरता जर तुम्ही वेटसीट वापरलं तर तुम्हाला त्याचा गॅरंटेड फायदा होतो. आता हे वेटसीट वापरायचं किती, तर एका एकरसाठी 250 मिली किंवा एका लिटर पाण्यासाठी 1 मिली. तुम्ही एकतर लिटरच्या पाण्यावरती जा किंवा तुम्ही एकरच्या हिशोबाने जा. तुमचं पाणी जर 300च्या वरती गेलं तर तुम्ही एकरी 250 मिली मारा, त्याच्यावरती मारण्याची गरज नाही. आणि त्यानंतर वेटसीट परत तुम्हाला 12 ते 14 दिवस कमीत कमी टाकण्याची गरज नाही. हे लक्षात आलं सगळ्यांच्या? वेटसीटचं नाव लिहून घेतलं तुम्ही?